किचनमध्ये किंवा घरामध्ये पाल आणि झुरळांचं साम्राज्य पसरले का? पालीला तर आपण इतकं घाबरतो की कधीही ती आपल्या अंगावर पडू शकते म्हणून आपण जास्त घाबरतो आणि झुरळामुळे तर घरामध्ये आजार पण येतं. मग ह्या दोन्ही गोष्टी आपण नष्ट करू शकतो किंवा आपल्या घरातून यांना कायमचं घालवू शकतो. ते कसं काय? आणि झुरळं आपल्या घरामध्ये तयार होणार नाहीत किंवा ती परत परत आपल्या घरामध्ये येणार नाहीत याची देखील काळजी घेणार आहोत आणि आपल्या घरातली जी काही झुरळं आहेत ती देखील नष्ट होतील. मग त्याच्या अगोदर आपण एक गोष्ट केली पाहिजे की जे काही आपलं रात्रीचं जेवण असतं किंवा आपल्या घरामधले डबे वगैरे असतात ते व्यवस्थित पॅक करून ठेवा. जर ते थोडेसे जरी खुले राहिले तरी झुरळं त्याच्यामध्ये जातात आणि त्याच्यामुळं आजारपण आहे ते वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे घरामधले जे काही डाळीचे डबे असतील, साखरेचे डबे असतील किंवा पिठाचे डबे असतील ते व्यवस्थित पॅक करा, त्याला झाकण आहे ते व्यवस्थित ठेवा. आणि दुसरं म्हणजे आपलं उरलेलं रात्रीचं जेवण आहे ते देखील व्यवस्थित तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती देखील झुरळं फिरू नये. या पद्धतीनं आपण हे जे रात्रीचं जेवण आहे ते ठेवणार आहोत. सगळ्यात बेस्ट पर्याय रात्रीचं जेवण राहिलेलं असतं ते जर तुम्हाला ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये अगदी सेफ राहतं आणि सकाळी तुम्ही गरम करून हे जेवण खाऊ शकता. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं देखील रात्रीचं जेवण आहे ते ठेवू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये कॉकरोच किंवा मुंग्या जाणार नाहीत. आता अगदी साधी आणि सोपी आपण हॅक बघणार आहोत ज्याच्यामुळे ही झुरळं आहेत ती काही दिवसातच नष्ट होतील. ते म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मण रेखा चॉक असतो, तो चॉक काय करायचा आहे, चपातीचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे, त्या तुकड्याच्या आतमध्ये हा जो चॉक आहे, हा जो लक्ष्मण रेखा आहे ती थोडासा भाग त्याच्यावरती टाकायचा आहे. आणि जिथं जिथं तुम्हाला वाटतं की कॉकरोच येतात त्या त्या भागामध्ये हे तुकडे तुम्हाला टाकायचे आहेत. याच्यासाठी खूप मेहनत करायची गरज नाही, रात्रीचं फक्त तुम्हाला झोपण्यापूर्वी करायचं आहे, दिवसभर तुम्ही असं टाकून ठेवू शकता. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हे करायचं आहे, दिवसभर टाकून तुमच्या किचनमध्ये ठेवू नका. आणि रात्रीचं ठेवल्यानंतर सकाळी उठून तुम्हाला हे गोळा करून डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. हे दुसऱ्या दिवसांसाठी तसंच कंटिन्यू करू नका. दुसरी हॅक जी आहे ज्याला आपण नॅप्थलीन बॉल किंवा डांबर गोळ्या म्हणतो, याचा वापर आपण किचनमध्ये करायचा आहे. जसं की आपल्या गॅसची पाईप, आपल्या सिलेंडरची पाईप जिथून वर येते तिथं एक कायमस्वरूपी आपणाला ही डांबर गोळी आहे ती ठेवून द्यायची आहे. आणि दुसरी डांबर गोळी आहे ती आपलं सिंक असतं त्याच्यामध्ये एक ठेवून द्यायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बाथरूममधून देखील जे कॉकरोच आहेत ते येत आहेत तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही ही एक गोळी कायम ठेवून द्यायची आहे. आणि किचनमधली ही जी सिंकमधली गोळी आहे ती ज्यावेळेला तुम्ही सकाळी उठता त्यावेळेला बाजूला करा आणि परत रात्री झोपताना ती तशीच तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आणि जी तुम्ही किचनमधली आहे ती गोळी कायम तुम्हाला त्याच जागेवरती ठेवायची आहे, ज्याच्यामुळं ज्या आणि या वासामुळं काय होतं ना की कॉकरोच आहेत ते बाहेर येत नाही, झुरळं आहेत ती बाहेर येत नाहीत.
आणि ती आपल्या घरातून निघून जातात. अशा दोन पद्धतीनं जर तुम्ही कॉक्रोचना नष्ट केलं तर काही दिवसातच तुमच्या घरातले जे कॉक्रोच आहेत ते कायमचे नष्ट.